नमस्कार. कल्पना खूपच चिडलेली असते. कल्पना प्रियाचा हात धरते आणि प्रियाला फरफटत आणत महिपतच्या घरात टाकते. तेव्हा मात्र महिपत मोठ्याने बोलतो, काय चाललंय हे? हे बघा, तुम्ही त्या अर्जुन सुभेदारच्या आई आहात म्हणून मी गप्प आहे, नाहीतर कधीच तुम्हाला हकलवलं असतं. तेव्हा लगेच कल्पना बोलते, महिपत आवाज खाली. तेवढ्या तिथे अर्जुन, सायली, प्रतापराव, अश्विन सगळेजण आलेले असतात. रविराजसुद्धा तिथे आलेले असतात. त्यावेळेला लगेच कल्पना म्हणते, तुझा आवाज खाली. एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत, तुझ्यामुळे माझ्या मुलाचा संसार उद्ध्वस्त होतोय. तू कारणीभूत आहेस या सर्व गोष्टीला. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या नालायक माणसाला शिक्षाही व्हायलाच पाहिजे. महिपत, अरे या मुलीला तू आमच्या घरात पाठवलंस कारण आमच्या घरातले पुरावे तुला मिळावेत म्हणून. म्हणून या मुलीने माझ्या मुलाशी प्रेमाचं नाटक केलं, माझ्या मुलाला तिच्या प्रेमात ओढलं आणि मात्र जाळ्यात अडकवून ही असली नाटकं आता आमच्या समोर आलीत. काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला आमच्या घरी राहू देणार नाही. तेव्हा लगेच महिपत बोलतो, हे बघा वहिनी, तुम्हाला जर का हिला घरात ठेवायची नसेल ना तर तुमची इच्छा, माझं काही म्हणणं नाही. तुम्ही हिला माझ्या इथं कशाला आणून टाकताय? तेव्हा मात्र कल्पना बोलते, कारण हिची तुला साथ होती ना, ही तुला येता जाता सर्व गोष्ट सांगत होती ना. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी महिपत बोलतो, ते काही असलं तरी माझ्या नादी लागायचं नाही, माझ्या नादी लागण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, नाहीतर तुमची अवस्था खूपच बिकट करेन. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, माइंड your language Mahipat, जरा तरी विचार कर तू काय बोलतोयस ते. आणि माझ्या मम्माशी बोलायची तुझी हिंमतच कशी झाली? या अशा भाषेत तिला उत्तर द्यायची हिंमतच कशी झाली? आणि अर्जुन महिपतची गचंडीच पकडतो आणि महिपतला बोलतो, बस झालं आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो आणि महिपतला खूपच राग आलेला असतो आणि महिपत मोठ्याने बोलतो, पुरे आता सर्वच गोष्टी बस झाल्या, लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र महिपत अर्जुनला बोलतोय, अर्जुन सुभेदार, इथं येऊन माझ्या घरात तमाशा करायचा नाही, हिला घे आणि चल चालता पड. त्यावेळेला कल्पना, काही झालं तरीसुद्धा मी हिला इथे घेऊच शकत नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला आता आमच्या घरात थाराच देऊ शकत नाही.
बस करा.
लवकरात लवकर सगळं काही मी नीट करेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. नाही ना एकेकाला एकेकाची लायकी दाखवली तर बघा, नाही ना एकेकाचा माज उतरवला तर बघा.
तेव्हा मात्र प्रिया बोलते, प्लीज आई तुम्ही माझ्याशी असं नका वागू. तेव्हा लगेच मोठ्यानी महिपत बोलतो, ए ए चल इथना घे आणि चल चालती पड. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, तन्वी आमच्यासोबत यायची हिंमत करू नकोस, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या घरात येऊ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, अश्विन मी कुठे जाऊ? अरे लग्न झालंय माझं तुझ्याशी. अश्विन अरे जरा तरी विचार कर ना, मुळात तू असं का वागतोयस अश्विन? तेव्हा मात्र अश्विन बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, आता सर्वच गोष्टी समाप्त आहेत, काही झालं तरीसुद्धा मी शांत बसू शकत नाही आणि लवकरात लवकर मी सगळं काही नीट करणारच. मला तू माझ्या आयुष्यातच नको आहेस. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, तन्वी यापुढे सुभेदारांच्या घरात यायची अजिबात इच्छा व्यक्त करू नकोस, कारण मी तुला सुभेदारांच्या घरात कधीच शिरू देणार नाही. माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट होईल. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी पुरे, लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार केलाच पाहिजे आणि त्याशिवाय मला शांत बसून चालणार नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडते आणि ती खूपच रागवलेली असते. त्यावेळेला तन्वी मोठ्याने बोलते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल, आता सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र तन्वी असं बोलताच पूर्णाजी आणि रविराज म्हणतात, काही झालं तरी विश्वास तुझ्यावरती नाही ठेवणार. तेवढ्यात महिपत बोलतो, अरे काय चाललंय काय तुमचं? सुभेदारांची माणसं माझ्या घरात येऊन धिंगाणा का करताय? अरे तुमचे तमाशे तुमच्या घरात करा ना, माझं घर काही म्हणजे तुम्हाला अनाथ आश्रम वाटलं का? तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, ए महिपत जास्त बोलू नकोस, अरे तुझ्यामुळे माझ्या घराची राख रांगोळी झाली आहे, तुझ्यामुळे माझ्या नातवाचा संसार मोडलाय, तुझ्यामुळे या नालायक मुलीला मी माझ्या घरात सून म्हणून आणली. तेव्हा मात्र महिपत बोलतो, मी नव्हतं सांगितलं तुला म्हातारे या मुलीला तुझ्या घरात सून म्हणून ने म्हणून. तेव्हा मात्र सायली महिपत जवळ जाते आणि महिपतला बोलते, महिपत तुला तर कोणाशी बोलायची पद्धतच नाही, पण पूर्णाजीशी या भाषेत बोलायचं नाही. जर का पूर्णाजीशी या भाषेत बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुझी अवस्था खूपच बिकट करेन.
तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे, आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे, नाहीतर सगळ्या काही गोष्टी नीटच होणार नाहीत. तेव्हा मात्र पूर्णाजी सायलीला बोलते, सायली चल, आता मात्र मला सगळं काही उद्ध्वस्त करायचं आहे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही आणि जोपर्यंत मी सगळं काही उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मला चैन पडणार नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच घाबरलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी सायलीला म्हणते, सायली खरं सांगायचं तर या सर्व गोष्टी बस कर आणि लवकरात लवकर हे सर्व थांबव. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, या मैपतला तर मी धडा शिकवणारच, त्याची लायकी त्याला मी दाखवणारच आणि काही झालं तरीसुद्धा मी शांत आता बसणार नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने बोलते, चल सायली, आणि ती सायलीचा अर्थ धरते आणि जात असते. तेवढ्यात मात्र प्रिया पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी काय करतेस तू? पूर्णाजी तू माझा विचार करतच नाही आहेस, तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतेस. पूर्णाजी प्लीज तू माझा विचार कर ना. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग येतो आणि पूर्णाजी म्हणते, गप्प बस, तुझ्यासारख्या मुलीला मी पाठीशी घालणार नाही, मी मात्र चांगलाच धडा तुला शिकवेनच. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर महिपतच्या इथे प्रियाला नेऊन सोडणं खरोखर पूर्णाजी आणि कल्पनाचं योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.